आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
बिळूर इथं वाहनाच्या धडकेत शेतकरी ठार. जत तालुक्यातील बिळूर येथील शेतकरी राजू गणपती कोळी वयवर्ष 50 अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं ठार झाले. ही घटना मंगळवारी पहाटे 6 वाजेच्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी, राजेंद्र कोळी गावात एकटे राहतात. पहाटे 6 वाजता ते बिळूर जत रोडवरून शौचास चालले होते. गावाजवळ असणाऱ्या पुलाजवळ त्यांना अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं गंभीर जखमी झाले. त्यांना मिरज येथील सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आले होते. उपचारावेळी तिथं त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद मिरज शहर पोलीस ठाण्यात झाली आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.